नमस्कार मंडळी, shree swami samarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, 23 एप्रिल 2024 या दिवशी आहे चैत्र पौर्णिमा आणि या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची, आपल्या कुळाची देवी असलेली कुलदेवीची आपल्याला अतिशय प्रभावशाली अशी सेवा करायची आहे. त्याचबरोबर लवंगाचाही आपल्याला उपाय करायचा आहे आणि काही आणखीन उपाय करायचे आहेत. तर ते कसे करायचे, कधी करायचे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, चैत्र महिन्यातील पौर्णिमा 23 एप्रिलला पहाटे 3:36 सुरू होणार आहे आणि 24 एप्रिलला पहाटे 5:19 पौर्णिमा समाप्त होणार आहे. तर या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटीची सेवा करायची आहे. बघा मंडळी, ज्याप्रमाणे शारदीय नवरात्राला महत्त्व आहे त्याचप्रमाणे ह्या चैत्र नवरात्रालाही तितकंच महत्त्व आहे, म्हणून आपल्याला या दिवशी या सेवा आणि हे उपाय करायचे आहेत. तर बघा मंडळी, सर्वात अगोदर आपल्याला आपण दर पौर्णिमेला करतो तसा आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. आता तो कधी करायचा, 23ला का 24ला? तर तो सत्यनारायण आपल्याला 23 तारखेला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. बघा, प्रत्येक पौर्णिमेला भगवान विष्णू व माता लक्ष्मीची सेवा केली जाते, म्हणून आपल्याला पौर्णिमेला सत्यनारायण करायचा आहे. आणि याच दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीचीही सेवा करायची आहे. बघा मंडळी, नुकतेच चैत्र नवरात्र झाले आहे आणि या दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो. चैत्र पौर्णिमेपर्यंत आपण ज्यांना कुणाला बघा आपल्या कुलदेवीची सेवा करणं झाली नाही, काही कारणास्तव नाही झाली, तर त्यांनी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची उच्च कोटीची सेवा करायची आहे. वर्षभर आपल्याकडून जर कुलदेवीची सेवा करणं शक्य नाही होत, म्हणून आपण शारदीय नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीची आपण उच्च कोटीची सेवा करत असतो. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला चैत्र नवरात्रामध्येही आपल्याला ही सेवा करायची आहे. तर बघा, चैत्र नवरात्रामध्ये नाही झाली तर आता चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अवश्य आवर्जून आपल्याला ही सेवा करायची आहे. तर काय करायचं बघा, सर्वात अगोदर आपल्याला आपल्या कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती किंवा फोटो जर असेल तर आपल्याला फोटोवर अभिषेक करता येणार नाही, पण टाक असेल, मूर्ती असेल तर त्याच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अगोदर पाण्याने करायचा, नंतर पंचामृताने करायचा आहे. आणि आपला हे अभिषेक करत असताना तुमच्या कुलदेवीचा जो कुठला मंत्र असेल तर तो मंत्र म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे किंवा नवार्णव मंत्र म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर देवीची पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आहे. बघा, त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीची सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे. आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ आता कसे करायचे, कसा वाचायचा हा पाठ, याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे. जर तो तुम्ही नसला बघितला तर नक्की बघा. तर बघा, हा दुर्गा सप्तशतीचा पाठ बघा, बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत ज्यांनी चैत्र नवरात्रामध्ये 7, 14, 28 असे पाठ केलेले आहेत. आणि तरीसुद्धा त्यांनीसुद्धा आणि ज्यांना शक्य नाही झालं त्यांनीसुद्धा पौर्णिमेला आपल्याला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचाच आहे. आणि बघा, या दिवशी हवनसुद्धा केलं जातं. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हवनसुद्धा करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला 5 किंवा 7 सुवासिनींना बोलून त्यांना हळद कुंकू देऊन त्यांचाही आपल्याला मान सन्मान करायचा आहे. बघा मंडळी, बऱ्याचदा काय होतं ना, आपला जो कामं आहेत तर ती कामं होत नाहीत. अनेक अडचणींचा सामना आपल्याला जर करावा लागत असेल, कारण हे कशामुळं घडतं, आपल्यावर आपल्या कुलदेवीची कृपा नसल्यामुळं. कारण आपण त्यांचा योग्य तो मान सन्मान योग्य त्या वेळेला आपण करत नाहीत, म्हणून आपल्याला या गोष्टींचा सामना करावा लागतो. म्हणून आपल्याला या दिवशी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला त्यांचा योग्य तो मान सन्मान करायचा आहे आणि त्यांची सेवा देखील करायची आहे. बघा, त्यामुळे आपल्याला जर शक्य झालं तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचं जे मूळ स्थान आहे तिथे जाऊन सुद्धा तुम्ही आपल्या कुलदेवीचा मानसन्मान, त्यांची सेवा करू शकता. पण शक्य नाही तर आपल्या घरी तरी आपल्याला करायचाच आहे. बघा मंडळी, ज्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नाही, कारण बघा दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला 1.5 तास ते 1.75 तास लागतात, पण आता प्रत्येकाकडेच एवढा वेळ असतो असं नाही. मग ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी आपली जी नित्यसेवेचा ग्रंथ आहे त्यामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र दिलेलं आहे. तर हे सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला 11 वेळेस वाचायचं आहे. बघा, 11 वेळेस सिद्ध कुंजिका वाचायला जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटं लागून जातात, पण एवढ्या वेळात हे वाचून होतं 11 वेळेस. आणि बघा, जर तुम्ही 11 वेळेस सिद्धकुंजिका वाचलं तर तुम्हाला एक वेळेस दुर्गा सप्तशती केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला दुर्गा सप्तशती करणं शक्य नाही आहे पाठ करणं, तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचा पाठही करू शकता. त्याचबरोबर ललिता पंचक स्तोत्र आहे, हे देखील अतिशय प्रभावी असं स्तोत्र आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हे वाचू शकता, पठण करू शकता किंवा यूट्यूबवर लावून तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. त्यामुळे तुमच्यावर तुमच्या कुलदेवीचा अखंड कृपाआशीर्वाद राहतो आणि कोणत्याही अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागत नाही. त्याचबरोबर त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर आपल्याला कुंकुमार्चनही करायचं आहे. अभिषेक झाल्याच्या नंतर तुम्ही लगेच कुंकुमार्चनही करू शकता. आता कुंकुमार्चन कसं करायचं बघा, अभिषेक झाल्याच्या नंतर देवीचा टाक आहे किंवा मूर्ती आहे तर ती बाहेर काढून घ्यायची, पुसून घ्यायची, तामणात परत ठेवायची, ताम्हण स्वच्छ करून ताम्हणात ठेवायची आणि त्यानंतर पाचही बोटांनी कुंकू घ्यायचं किंवा 2 बोटामध्ये कुंकू घ्यायचं आणि नवार्णव मंत्र म्हणत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणत 108 वेळा म्हणायचं आणि ते कुंकू आपल्याला देवीच्या चरणापासून तर डोक्यापर्यंत आपल्याला वाहत वाहत जायचं आहे. असं आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे.
अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे आणि आई भगवतीची सर्वात आवडती सेवा आहे. त्यामुळे ती नक्की तुमच्यावर प्रसन्न होणार आणि तुम्हाला कृपा आशीर्वाद देणार. त्यामुळे अवश्य तुम्ही या दिवशी कुंकुमार्चनही करायचं आहे. बघा, आता आपण श्रीयंत्रावरही अगदी याचप्रमाणे कुंकुमार्चन करत असतो आणि हे जे कुंकुमार्चन टाकावर करणार आहात हे कुंकुमार्चन तुम्ही सकाळी करून घ्या आणि सत्यनारायण झाला की आपल्या श्रीयंत्रावरही आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे. बघा, कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन मान सन्मान करणं शक्य नाही तर तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यात असणाऱ्या कुलदेवीच्या समोर त्यांचा फोटो वगैरे मांडून तिथे सुद्धा तुम्ही त्यांचा मान सन्मान करू शकता. त्यांची ओटी भरायची आहे. ओटीचं सर्व साहित्य काढायचं, 11 अलंकार, साडी, त्यानंतर ब्लाऊज पीस सर्व काढायचं आहे आणि आपल्या कुलदेवीची आपल्याला ओटी भरायची आहे. आता बघा, यापैकी जेवढ्या सेवा तुम्हाला करणं शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्ही अगदी मनापासून करा. बघा, कुठलीही सेवा जेव्हा आपण मनापासून करतो तर ती देवापर्यंत पोहोचतेच आणि अशक्य ही गोष्टी शक्य होतात. आणि त्या सर्व सेवा आता बघा, यापैकी जेवढ्या सेवा तुम्हाला करणं होतील तेवढ्या तुम्ही आवर्जून करा, पण जर शक्य झालं तर सर्व सेवा तुम्ही करू शकता. आता बघा, त्यामुळे काय होतं ना, आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि अखंड कृपा तिची आपल्यावर, आपल्या घरावर राहते आणि आपल्या भोवती एक सुरक्षित, एक संरक्षक कवच निर्माण होत असतं. त्यामुळे आपल्याला या सेवा अवश्य करायच्या आहेत. त्यानंतर आता एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे, जो लवंगाचा उपाय आहे. बघा, यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला 21 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, ज्या की लवंगा तुटक्या फुटक्या नाहीत, फुलाच्या अशा 21 लवंगा घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक लवंग आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. आपल्या कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल, तिथे आपल्याला ह्या लवंगा अर्पण करायच्या आहे. लवंगाचं अर्चन आपल्याला करायचं आहे. तर हे कसं करायचं, एक लवंग घ्यायची, हातामध्ये घ्यायची उजव्या हातात आणि एक वेळेस आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. आता बघा, वरती स्क्रीनवरती तुम्हाला कमलात्मक मंत्र दिसत असेल, हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि ही लवंग आपल्याला देवीच्या चरणावर अर्पण करायची आहे. परत एक लवंग घ्यायची, परत कमलात्मक मंत्र म्हणायचा, परत ती लवंग आपल्याला आईच्या चरणाशी अर्पण करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला 21 वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि 21 लवंगाचं अर्चन आपल्याला आईला करायचं आहे. बघा मंडळी, ज्याप्रमाणे लक्ष्मीला लवंगा प्रिय आहेत, अगदी त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीलाही लवंगा प्रिय आहेत. यामुळे ज्यावेळेस आपण हे लवंगाचं अर्चन करतो, कमलात्मक मंत्र म्हणत, त्यावेळेस आपल्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होत असतं आणि आई भगवती आपल्यावर प्रिय होत, प्रसन्न होते आणि आपल्याला ती कृपा आशीर्वाद देत असते आणि आपल्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट ती येऊ देत नाही. म्हणून आपल्याला ही लवंगाचं अर्चन आपल्याला करायचं आहे. आता बघा, नंतर हे अर्चन झाल्याच्या नंतर या लवंगा आपल्याला दिवसभर तिथंच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी आपल्याला या लवंगा उचलायच्या आहेत. नंतर या लवंगाचं काय करायचं, तर या लवंगा तुम्ही प्रसाद म्हणून दररोज या लवंगा तुम्ही डब्बीमध्ये देवघरामध्येच ठेवायच्या आहेत. दररोज प्रसाद म्हणून तुम्ही एक एक लवंग खाऊ शकता किंवा चहामध्ये कशामध्ये वापरू शकता, पण या लवंगा तुम्ही भाजीमध्ये, मसाल्याच्या भाजीमध्ये वापरू नका. फक्त या तुम्ही प्रसाद म्हणून दररोज सुद्धा एक एक घरातले प्रत्येकजण खाऊ शकतात. तर या सेवा आणि हे उपाय आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करायचे आहेत. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.